विष्णूनगर शाळेचा अनोखा उपक्रम, शेताच्या बांधावर जाऊन आदिवासी विद्यार्थ्यांच्या पालकांचा सन्मान. रोहा तालुक्यात रायगड जिल्हा परिषदेची धाटाव केंद्रातील विष्णूनगर ही शाळा आहे. या शाळेत 7वी पर्यंत वर्गखोल्या असून एकूण 60 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शाळेत दरवर्षी अनेक उपक्रम राबवण्यात येतात. यंदाही शाळेने शेताच्या बांधावर जाऊन आदिवासी विद्यार्थ्यांच्या पालकांचा सन्मान केला. मुलांना अभ्यासासोबत भात शेती लागवडीविषयी अभ्यास आणि डोंगरदरी वाडी वस्तीवर राहणारे आदिवासी बांधव यांना अभ्यासाची गोडी असल्याने अशा मुलांच्या आईवडिलांना ज्या ज्या ठिकाणी काम करतात त्या शेताच्या बांधावर जाऊन त्या आईवडिलांचा सत्कार केल्याने आणि प्रत्यक्षात शेतात जाऊन भात शेती लागवडीचा अनुभव घेतल्याने, आपल्या आईवडिलांचा सत्कार आपल्या शिक्षकांनी केल्याने मुलांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.